जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर दुष्काळानं होरपळलेल्या शेतकऱ्यांनी मोर्चा काढलाय. जळालेल्या फळबागांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना हेक्टरी 2 लाख रुपये मदत देण्याची मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. 29 मे रोजी सुद्धा या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला होता. जिल्हा प्रशासनानं 3500 हेक्टरवरील फळबागांचा अहवाल शासनाकडे सादर केलाय. मात्र दुष्काळामुळे तब्बल 43,000 हेक्टरवरील फळबागांचं नुकसान झालंय. त्यापैकी 20 ते 25,000 हेक्टरवरील फळबागा या जळून खाक झाल्या आहेत. दरम्यान शासनानं या नुकसानीचे पंचनामे अद्यापही केले नाहीत. शासनाचं या गोष्टीकडे लक्ष वेधण्यासाठी आज शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला होता.
मुळात आमचा प्रशासनावरतीच रोष आहे, कारण की प्रशासनाने खरं पाहता दुष्काळ सदृश्य परिस्थिती आणि दुष्काळ परिस्थिती असताना ज्या पद्धतीने मानवाला जगवण्याची गरज पाण्याद्वारे अन्नाद्वारे असते, त्याच पद्धतीने वनस्पतीला जगवण्याची देखील गरज असते आणि त्यासाठी उपाययोजना शासनाने कराव्या लागतात. परंतु ह्या सरकारने निवडणूक असल्याकारणाने कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना केलेल्या नाही आणि त्या उपाययोजना न केल्यामुळेच आमच्या खरं पाहता जवळपास 50 ते 60% शेतकऱ्यांच्या फळबागा या उपाययोजना म्हणजे उपाययोजनाच्या कारणामुळे जळालेल्या आहेत. त्याचबरोबर दुसरी आमची एक मागणी होती की बाबा ज्या शेतकऱ्याने स्वतःहून पाणी विकत घेऊन टँकरने पाणी दिलेले की ते पाण्याचे पैसे देखील प्रति हेक्टरी 50,000 रुपये आम्हाला मिळाले पाहिजेत. त्या ठिकाणी देखील आम्हाला निव्वळ याच्यामध्ये काढलेले आहेत आणि मूर्खात काढलेले आहेत. त्यामुळे आम्हाला फक्त शासनाला अल्टिमेट टाईम या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. परवाच्या दिवसापासून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहोत, जर आमच्या मागण्या आज किंवा उद्या जर यांनी मान्य नाही केल्या तर.